चिदानंद बसप्रभू कोरे सहकारी साखर कारखान्याच्या वतीनं ऊसतोड मजुरांच्या मुलांसाठी तंबू शाळा सुरू. नंदी येथील चिदानंद बसप्रभू कोरे सहकारी साखर कारखाना आणि कर्नाटक शासनाच्या शिक्षण विभागाचे क्षेत्रीय शिक्षणाधिकारी कार्यालय चिकोडी आणि क्षेत्र समन्वयक कार्यालय चिकोडी यांच्या वतीनं महाराष्ट्रातील बीड, जालना, परभणी जिल्ह्यातून ऊस तोडणी व वाहतूक करण्यासाठी आलेल्या मजुरांची मुलं शिक्षणापासून वंचित राहू नये यासाठी अध्यक्ष मल्लिकार्जुन कोरे यांच्या मार्गदर्शनाखाली कारखाना परिसरात तंबू शाळा चालवण्यात आली. यावेळी कारखान्याचे महाव्यवस्थापक NS Hiremath यांनी भाषण केलं व ऊस तोडणीसाठी आलेल्या मजुरांची मुलं शिक्षणापासून वंचित राहू नयेत व प्रत्येक मुलाला शिक्षण मिळालं पाहिजे असं सांगितलं. तसेच कारखान्यातील मुलांना लागणारा पोषण आहार, दुपारचं जेवण, पाठ्यपुस्तके, वह्या, पेन व इतर साहित्य शिक्षण विभागातर्फे देण्यात येणार असल्याचंही त्यांनी सांगितलं. यावेळी क्षेत्रीय समन्वयक IS Ikkalmar, CRP Chikodi Marathi विभागाचे SM Mane, GS Kamble, PD Majlatti, Ganga sugar स्कूलचे शिक्षक VN Ravangol, शाळेचे शिक्षक SS Koli, PM Thombare, GN Darmoje आणि कारखान्याचे अधिकारी अनिल शेट्टी माळी, सुभाष खोत, तात्यासाहेब मत्तीवडे, उदय कागले, बीड जिल्ह्यातील ऊस मक्तेदार व त्यांची मुलं उपस्थित होती. विशाल क्रांती न्यूजसाठी अमर माने, मलिक.